तुम्ही विहीर जर बघितलं तर असं वाटतं की खरंच आपण विहिरीत आहोत. वरती बघितल्यावर असं वाटतं की आपण विहिरीच्या तळाशी उभे आहोत, जुन्या विहिरीच्या. माझी जी भूमिका आहे तीच प्रेक्षकांची भूमिका असणार आहे. मी घाबरवणारा नाहीये, मी घाबरणारा आहे. एखाद्या आपल्या एका पोस्टमुळे जर एखाद्या माणसाला एक आधार, धीर वाटणार असेल, त्याला चार पैसे जास्त मिळणार असतील, तर असाही वापर सोशल मीडियाचा होऊ शकतो. Social media it's not for only trolling. तर मग ती रडायला लागली. तर मी म्हणलं, काय झालं रडायला? तर ते म्हणे, काय नाही रे, तुझ्यासारखाच मुलगा माझाही होता, मला तो आठवतो, मागच्या 2 महिन्यापूर्वी तो ॲक्सिडेंटमध्ये गेला आणि आज मला असं वाटलं की माझा मुलगाच मला भेटला.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. घबाडकुंड हा सिनेमा लवकरच तुमच्या भेटीस येणार आहे आणि या सिनेमात खरं तर कोण आहे तर संदीप पाठक आहेत. सर, कसे आहात?
मस्त, एकदम छान. तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. जसं आता घबाडकुंड हे नावा वेगळं आहे, जेव्हा या चित्रपटासाठी विचारणा झाली, ही स्टोरी ऐकली, मला हेच जाणून घ्यायचं की पहिले काय विचार होते हे म्हणा.
<laughs> स्टोरी ऐकल्यानंतर पहिलं असं झालं की गोष्ट, स्क्रीन प्ले, डायलॉग्स तिन्ही मला खूप आवडले. कारण हे सगळे माझे मित्र आहेत, संजय नवगिरे, प्रीतम, या दोघांनी तिघांनी मिळून ही गोष्ट रचली आणि खूप मेहनत घेऊन स्क्रिप्टवर खूप काम केलेलं आहे. सो जेव्हा एखादी स्क्रिप्ट तगडी असते, चांगली असते, तेव्हा त्यात परफॉर्म करायला ॲज अन ॲक्टर म्हणून मला नेहमी खूप आवडतं. या सिनेमाचा स्ट्रॉंग पॉईंट, प्लस पॉईंट हेच आहे की याची गोष्ट उत्सुकता वाढत जाणार.
गोष्टीसकट मला असं वाटतं की त्याच्यासह काय असेल तर हा सेट आहे. सो या सेटवर पहिल्यांदा येणं हे कसं जमून आलेलं आणि काय होते तेव्हा?
तुला कसं वाटलं सेट?
खूप छान आहे. आणि जेव्हा लाइटिंग ती होती ना तेव्हा असं एकदम भयानक वाटत होतं की कुठेतरी हॉरर सेट अशा आलोय.
आम्ही वातावरणच तसं क्रिएट केलं. पत्रकारांना वाटलं पाहिजे की अरे बाप, खरंच आपण हॉरर थ्रिलर काहीतरी अनुभवतोय. सेट अतिशय उत्तम आहे. तुम्ही तर इट्स मज्जाच्या सगळ्या प्रेक्षकांना हा दाखवणारच आहात. पण अतिशय सुंदर, म्हणजे खरंच असं वाटतं की आपण जुन्या काळातल्या कुठल्या तरी वास्तूमध्ये आलेलो आहोत आणि ती भीषण भयानक घाबरवणारी जी अवस्था आहे ती ही सेट बघितल्यानंतर येते. तुम्ही विहीर जर बघितलं तर असं वाटतं की खरंच आपण विहिरीत आहोत. वरती बघितल्यावर असं वाटतं की आपण विहिरीच्या तळाशी उभे आहोत, जुन्या विहिरीच्या. आणि आर्ट डिपार्टमेंटनी जे काम केलेलं आहे, योगेश सर जे आहेत त्यांनी आणि आमचे योगेश कोळी DOP आहेत, दोघांची एवढी केमिस्ट्री चांगली आहे की लिटअप झाल्यानंतर जेव्हा सीन होत आहेत आणि जेव्हा ते आम्ही एडिटला बघतोय, फॅब्युलस असं वाटतं की खूप काहीतरी हॉलिवूडची काहीतरी वेबसिरीज बघतोय की काय असं मला वाटतं. आणि मराठीमध्ये हे बदल होणं गरजेचं आहे काळानुरूप, की त्या कॉन्सेप्टप्रमाणे सेट उभं राहणं. तर मला असं वाटतं की हे एक स्टेपिंग स्टोन असेल.
हो, पण असंच एक काहीतरी बदलवणारं होतं जे अल्ल्याड पल्ल्याड आलेलं आणि अल्ल्याड पल्ल्याड पुन्हा एकदा चित्रपटगृहात म्हणजे 2 टाइम रिलीज झाला. अशा चित्रपटात आपण जेव्हा असतो तेव्हा कलाकाराला किती छान वाटते खरं.
खूपच चांगलं, कारण सिनेमा जेव्हा येतो, तो जेव्हा चालतो, प्रेक्षकांना आवडतो, तर कलाकाराला तेच हवं असतं की जास्तीत जास्त प्रेक्षकांसमोर माझी कला पोचावी, माझा चित्रपट पोचावा. तर मला असं घबाडकुंडबद्दल खूप मी डॅम शुअर आहे, कॉन्फिडंट आहे की ही फिल्मसुद्धा आल्याड पल्याडची सुद्धा रेकॉर्ड तोडेल.
वा, खरंच आम्ही पण उत्सुक आहोत हे सगळ्यासाठी. पण अल्ल्याड पल्ल्याड झाला आणि आता घबाडकुंड येत आहे. मला एक हे ऐकायचं की हिंट थोडीशी की भूमिका नेमकी कशी रस घेणार आहे ही?
एकच सांगतो, माझी जी भूमिका आहे तीच प्रेक्षकांची भूमिका असणार आहे. घाबरणार मी घाबरवणारा नाहीये, मी घाबरणारा आहे. आत्ता तरी एवढंच सांगतो, जर सगळंच सांगितलं तर आमची film suspense, thriller, comedy, horror सगळं सगळं आहे ना त्याच्यामध्ये, त्यामुळे ते आम्हाला घबाड आत्ताच कोणाच्या हाती लागू द्यायचं नाहीये. <laughs>
संदीप सर, मला एक खरंच आवर्जून हे विचारायचं आहे, जेव्हा मी सोशल मीडिया बघते ना, मला प्रचंड आवडतो, कारण की वेगवेगळ्या वाटेला जाताना वेगवेगळे व्यक्ती भेटतात आणि त्या व्यक्तींसोबत आपण घालवलेले ते काही गोड क्षण असतात, ते टिपले जातात, त्याचा अनुभव असतो, तो कॅप्शनमध्ये असतो. मला हेच जाणून घ्यायचं आहे की ही सुरुवात आधी कुठून झाली होती आणि कशा पद्धतीने ते नेहमी घडत राहतंय.
एकदा मी कोपरगावला शूटिंग करत होतो, तिथे एक गरम मसाला दूध विकणारा माणूस होता. त्याच्यावर मी एक जस्ट छोटासा शूट केलं आणि तो रात्री एक 10-11 पर्यंत असायचा आणि मी ते टाकलं, ते लोकांना इतकं आवडलं. मग माझ्या मेकअप मनकडे त्याचा नंबर आम्ही घेऊन ठेवला होता. मग त्यांनी असं सांगितलं की अरे सर, तुम्ही व्हिडिओ टाकल्यानंतर मला इतक्या इन्क्वायरी यायला लागल्या, लोक यायला लागले माझ्याकडे, मसाला दूध, अरे ते आम्ही व्हिडिओ बघितला. आणि म्हणलं किती चांगली गोष्ट आहे, आपल्या एका जेस्चरनी एक जस्ट आपण पोस्ट केली आणि त्याला 4 पैसे जास्त मिळायला लागले, त्याचे कस्टमर वाढले. आणि मग मी आता विचार करतो की कुणी छान काहीतरी बनवत असेल, जेन्युइन माणूस असेल, तर त्याच्यावर जातो, भेटतो, गप्पा मारतो, व्हिडिओ करतो आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकतो आणि तो माणूस खुश होतो. एखाद्या आपल्या एका पोस्टमुळे जर एखाद्या माणसाला एक आधार, धीर वाटणार असेल, त्याला 4 पैसे जास्त मिळणार असतील, तर असाही वापर सोशल मीडियाचा होऊ शकतो. Social media it's not for only trolling. तर चांगला वापर आहे. आपण कुठलंही माध्यम कसं हाताळतो त्याच्यावर खूप काही अवलंबून आहे.
एक असा व्हिडिओ कोणता आहे जो खूप जवळचा आहे?
एक व्हिडिओ आहे, मी विठ्ठल माझा सोबती या चित्रपटाला शूटिंगला जात होतो आणि मी त्याच्यामुळे तेव्हा विठ्ठलाची भूमिका करायचो त्या चित्रपटामध्ये. त्या चित्रपटामध्ये जात असताना एक खूप कच्चा रस्ता होता आणि एक आजीबाई थांबली होती. तिने हात दाखवला, तिला जायचं होतं. तर माझ्या ड्रायव्हरने थांबवली नाही गाडी, पुढे गेला. म्हटलं थांब, रिव्हर्स घे, मागे घेतलं. मग मी तिला विचारलं कुठं जायचं, ती म्हणली इथेच मला सोडा, 2 किलोमीटरवर फाट्यावर, तिथे माझं घर आहे.
तिचं मग मी तिला गाडीत बसवलं, सोडलं. उतरताना मी तिला उतरवलं छान. तेव्हा मी नवीन गाडी घेतली होती. मी म्हणलं तू बसलीस आजी, माझ्या आजी गाडीचं एक म्हणजे हे फिटले पैसे माझे. तर मग ती रडायला लागली. तर मी म्हणलं काय झालं रडायला? तर ते म्हणे काय नाही रे, तुझ्यासारखाच मुलगा माझाही होता, मला तो आठवतो, मागच्या 2 महिन्यापूर्वी तो ॲक्सिडेंटमध्ये गेला आणि आज मला असं वाटलं की माझा मुलगाच मला भेटला. तर मी तिच्या पाया पडलो, तिला सोडलं घरापर्यंत. तर मला असं वाटलं की कदाचित विठ्ठलांनी पांडुरंगांनी ही बुद्धी दिली आणि पांडुरंगच अशी माणसं मला भेटत राहतात आणि मी माझ्या परीनं देत राहतो. कारण जेव्हा आपल्याकडे काही गोष्टी जास्त येतात, ताट जेव्हा आपलं भरलेलं असतं तेव्हा ताटातली भाकरी दुसऱ्याला देण्याची वेळ आली हे आपल्याला कळलं पाहिजे.
नक्कीच. आणि हे मला खूप आवडलं, कारण मी जेव्हा पण सोशल मीडिया बघते ना, एक वेगळीच ऊर्जा ॲक्च्युली त्या सोशल मीडियामधनं, त्या अकाउंटमधनं मिळते असं वाटतं.
आणि मला मज्जा येते. <laughs> itsmajja.
Yes. अल्ल्याड पल्ल्याड विषयी एक आठवण अशी विचारली तर ती कोणती असेल?
अल्याड पल्याड विषयी बापरे, अल्याड पल्याडमध्ये त्या कोकणामधले जे रिअल लोकेशन्स होते, एक माझा प्रोमो आहे अल्याड पल्याडचा, माझ्या तोंडाला सगळं लाल लागलंय ते आणि त्या बायका माझ्या भोवती अशा केस हे करतायत. तो सिक्वेन्स आम्ही रात्री 2:30-3ला शूट केला होता. तर माझा ड्रायव्हर घाबरून शूटिंग सोडून व्हॅनिटीकडे गेला होता, पण त्याला ते सहन होईना. पण तो 2:30-3चा जो सिक्वेन्स आम्ही केलेला रात्री, तो जेव्हा प्रोमो आला होता तेव्हा लोक खूप घाबरले होते तो प्रोमो.
पण या सेटवर जितकं हॉरर वगैरे तुम्ही शूट करताय तितकीच कॉमेडी सुद्धा ऑफस्क्रीन घडते.
कुशल बद्रिके आहे ना आमच्याकडं. कुशल असल्यामुळे वातावरण लाईट आणि एकदम मूड फ्रेश, आणि तसंच पाहिजे. आम्ही सुद्धा सगळं जोक बीक, हसी मजाक, डिरेक्टर सुद्धा खूप कूल माइंड आहे, त्याच्यामुळे छान छान हसी मजाक करत करत शूट, आणि तसंच करायचं असतं. जॉनर कुठलेही असो, सिनेमा गंभीर प्रकृतीचा असो, विनोदी असो, हॉरर असो, काही असो, आपण छान ती प्रोसेस एन्जॉय करायची असते.
वा. पण आता मला असं वाटतं की जेव्हा आता घबाडकुंड विषयी आपण पुन्हा एकदा गप्पा मारू तेव्हा काहीतरी खूप छान आम्हाला अजून ऐकायला मिळेल.
घबाड घबाड मिळणार आहे तुम्हाला तेव्हा.
येस, नक्कीच ऐकायला मिळेल. So thank you so much, all the very.
आणि thank you itsmajja Marathi. तुमचा तो असा लोगो मला फार आवडतो. Thank you itsmajja, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.